आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, MAHANKARYA NEWS subscribe करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल.
गणपतराव पाटील यांनी थोडासा बदल करावा, आम्ही पाठिंबा देऊ शकतो. भाजपाचे ज्येष्ठ नेते विठ्ठलराव नाईक निंबाळकरांच्या विधानाने भूकंपाची शक्यता. गणपतराव पाटील यांनी काही अंशी बदल केला तर आम्हीही पाठिंबा देऊ शकतो आणि आम्ही एखादा निर्णय घेतला की त्याचा लाभही होऊ शकतो, असं धाडसी विधान भाजपाचे ज्येष्ठ नेते श्रीमंत विठ्ठलराव नाईक निंबाळकर यांनी जयसिंगपूरच्या जाहीर सभेत केलं आहे.
तारे पाटील साहेबांच्या नावानं त्यांच्या ट्रस्टच्या मार्फत आजच्या या कबड्डीच्या स्पर्धा आपण पाहत आहोत. खरं तरी राजश्री शाहू महाराजांच्या नावानं प्रस्थापित झालेली ही जयसिंगपूर नगरी आणि या नगरीत असणारे वास्तव्याला असणारी सर्वच मंडळी शूर, मर्दानी आणि सांघिक खेळाकडं नेहमी वडा असणारी सगळी मंडळी या जयसिंगपूर शहरामध्ये आहेत. खरं तरी तांबड्या मातेशी इमान राखून काम करणारी करवीर नगरी आणि त्या करवीर नगरीमधून आलेलं बाळकडू हे फार गणेशवाडीच्या टोकापर्यंत खऱ्या अर्थानं पोचलंय म्हटलं तर ते वावगं ठरणार नाही. कारण या तालुक्यामध्ये अनेक पद्धतीची, अनेक विचाराची माणसं या तालुक्यामध्ये राहत असतात. सांघिक खेळाला नेहमीच मदत करणारी सगळी मंडळी या जयसिंगपूरमध्ये आहेत. या कार्यक्रमाला हजर असणारे आताच ज्यांचं भाषण झालं ते राष्ट्रीय काँग्रेसचे अध्यक्ष अण्णा बंटी पाटील साहेब, नगराध्यक्ष आमचे अण्णासाहेब मामा, आमचे संजय पाटील, जयसिंगपूरचे सर्व नगरसेवक अनिल यादव ज्यांनी आशीर्वाद देऊन शुभेच्छा देऊन गेले ते आमदार उल्हास पाटील. खरं तरी अशा तऱ्हेचे सांघिक खेळाचे प्रयत्न नेहमी या जयसिंगपूरमध्ये केले जातात आणि अतिशय देणगी देणारी माणसं, उदार अंतःकरणांना मदत करणारी माणसं या जयसिंगपूर शहरामध्ये आहेत. ज्यांनी ज्यांनी या सामन्याला मदत केली त्या सगळ्यांना मनापासून मनापासून ट्रस्टच्या वतीनं मी शुभेच्छा देतो. खरं तरी आमचे सर्जेराव शिंदे यांनी बंडामामांचं वय आज 84 आहे.
आणि त्या दोघांनी मिळून 1,11,000चं बक्षीस त्यांनी दोघांनी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. खरं तर ही शिकवण होणं ही काळाची गरज आहे. नवीन पिढीला म्हटलं तर ते वावगं ठरणार नाही. अशाच पद्धतीने या पुढच्या काळात सुद्धा दादा अतिशय चांगल्या पद्धतीनं तुमचं काम चाललेलं आहे. मगाशी उल्लेख झाला क्षारपड जमिनीचा, अतिशय चांगल्या पद्धतीनं क्षारपड निवारण करण्याचा प्रयत्न तुम्ही केला आहे. खरं तरी दादा तुम्ही उद्यान पंडित आहे. या देशाला फुलाची शेती कशी असावी दाखवण्याचं काम अतिशय चांगल्या पद्धतीनं दादा तुम्ही केलं. खरं तरी हे उल्लेख करण्यासारखी बाब आहे. आपल्याला जवळ आहे म्हणून हे त्याचं हे वाटत नाही दादा, पण त्याचं महत्त्व एवढं मोठं आहे की देशामध्ये आज एक नंबरची फुलं तुमची जातात परदेशामध्ये, हे खरोखर उल्लेखनीय बाब आहे. खरं तरी आमचे नेते सारे पाटील साहेब हे अतिशय कष्टाळू, शेतीशी एकनिष्ठ राहून काम करणारे, शेतीशी इमान राखून काम करणारे, शिरोळ तालुक्यामध्ये ज्याची गरज आहे इरिगेशन स्कीमा व्हायला पाहिजे, प्रत्येक गावात पाणी यायला पाहिजे, ही भावना डोळ्यासमोर ठेवून देशभक्त रत्नाप्पांना आणि सारे पाटलांनी या भागाला बागायती शेती करून देण्याचा प्रयत्न अतिशय चांगल्या पद्धतीने केलेला आहे. खरं तरी त्या सगळ्या गोष्टी होत असताना शेतकऱ्यांचा आर्थिक स्थैर्य सुधारल्याशिवाय दादा या खेळाकडं लोकांची ओढ होत नाही. कारण हे खेळ अलीकडच्या काळामध्ये महागडे झालेले आहे. खर्च फार या खेळाला येत असतो. मग मैदान पैलवानकी असो किंवा कबड्डीचे खेळ असो, हे खेळाला खरोखर प्रोत्साहन संस्थांच्या माध्यमातून काही खेळाडू निर्माण करण्याचं काम तुम्ही करायला पाहिजे. सारे पाटील साहेबांनी सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीनं खेळाला अतिशय चांगलं महत्त्व देण्याचा प्रयत्न त्या काळामध्ये केला आहे आणि तीच पुढं तुम्ही चालवण्याचा प्रयत्न दादा तुम्ही केलेला आहे. अनेक पैलवान दत्त कारखान्याच्या माध्यमातून राज्य लेवलपर्यंत गेलेले आहेत. अशा तऱ्हेनं एक ना अनेक कामामध्ये गेल्या 25-30 वर्षामध्ये या तालुक्याला दिशा देण्याचं काम अतिशय चांगल्या पद्धतीनं सारे पाटलांनी केलं आणि त्याच्यानंतर तो तीच धुरा स्वतःच्या खांद्यावर घेऊन गणपतराव दादा तुम्ही अतिशय चांगल्या पद्धतीनं स्वीकारलेली आहे. कारण जयसिंगपूर नगरी ही राजश्री शाहू महाराजांनी इथे मार्केटिंगची व्यवस्था या तालुक्याची व्हावी म्हणून ही वसवलेली नगरी आहे आणि खऱ्या अर्थाने या नगरीला दिशा देण्याचं काम त्या गेल्या 30-40 वर्षामध्ये सारे पाटील साहेब आणि तुम्ही आणि दत्त सहकारी साखर कारखाना, त्याबरोबर आमचे राजेंद्र पाटील सुद्धा असतील, या सगळ्यांनी मिळून दिशा देण्याचं काम अतिशय चांगल्या पद्धतीनं तुम्ही केलेलं आहे. आपण जाता जाता संकट तरी काय न्यायचं असतं, लोकांच्या मध्ये स्फुरद तयार करणं, लोकांना चांगल्या विचाराकडे वळवणं आणि चांगली दिशा देऊन लोकांना प्रतिष्ठा प्राप्त करून देण्याचं काम अलीकडच्या काळामध्ये कमी व्हायला लागले, तेच तुम्ही स्वीकारून यापुढच्या काळात करावं अशी आपल्याला मनापासून मनापासून विनंती करतो. या कार्यक्रमाला खरं तरी अध्यक्ष म्हणून जयवंत आवळे येणार होते, पण काही कामानिमित्त आवळे साहेब आले नाही. पण दादानी मला सांगितलं, दादा सरकार तुम्ही यायला पाहिजे. मी म्हटलं दादा एवढा मोठा कार्यक्रम कसं काय होणार, कुणाला आणि बोलवतं काय बघा, नसले तर मी आहे. शिरोळ तालुक्यात बांधाला बांध लागून शेती असणारे आम्ही आणि दादा आहे. दादांची फुलाची शेती आहे, आमची ऊसाची शेती आहे आणि नेहमी शेतीला मदत करण्यासाठी दादा सज्ज असतात आणि आम्हाला त्यांचं शेतीला मार्गदर्शन कायम घडत असतं. अशा पद्धतीनं भावाभावाप्रमाणे आम्ही राहण्याचा प्रयत्न केलेला आहे. या पुढच्या काळात सुद्धा दादा अशीच एक तुमचा भाऊ म्हणून तुमच्या पाठीशी आम्ही सगळेजण राहू. आमचे पुतणे आहेत, सगळीच मंडळी आहेत, आमची यड्रावची सगळी मंडळी आहेत. तुम्हीच कुठंतरी एका विचारानं राष्ट्रवादी असो काँग्रेस असो खरं तरी पक्षाच्या याच्यावर बोलायचं नाही. मग अशी आवाडे साहेबांनी सांगितलं, पण जाता जाता सगळं बोलून गेले. तसंच तुम्ही पुढच्या काळामध्ये काहीतरी पक्की लाईन करून पुढे चला, नसेल तर वेगळ्या पद्धतीनं आणि आणि कुठेतरी विचार व्हायला नको. तुम्ही काय करता याच्यावर बरंचसं अवलंबून आहे दादा. लोकांना परिवर्तन दादा पाहिजे आणि ते परिवर्तन जर करायचे असेल तर दोन तीन माणसं आमच्या डोळ्यासमोर आहेत, त्यातले आपण एक आहात दादा. त्यामुळं तुमच्यापासून फार मोठ्या या तालुक्याच्या अपेक्षा आहेत. बदलच्या काळामध्ये खऱ्या अर्थाने हे तालुका सुजलाम सुफलाम करायचा असेल, सुशिक्षित लोकांना हाताला काम द्यायचं असेल, त्यांना नोकऱ्या उत्पन्न करून द्यायचं असेल तर नवीन नवीन प्रोजेक्ट या तालुक्यामध्ये आले पाहिजेत आणि त्या पद्धतीने तुम्ही मदत करणं ही काळाची गरज आहे. अशाच पद्धतीने या पुढच्या काळात सुद्धा असेच सामने वर्षाला आपण या जयसिंगपूरमध्ये बसून भरवावेत. जांभळीची तर सगळी भरवतातच जांभळीला, पण आज जयसिंगपुरात भरवणं गरजेचं आहे आणि तुम्ही हे योग्य नियोजन तुम्ही केलेलं आहे. तेव्हा या पुढच्या काळात सुद्धा पुढच्या त्या सगळ्या लोकांना या देशातले सगळे कबड्डीपटू बघायला मिळावेत आणि त्यांना सगळ्यांना त्यांच्याशी हितगुज करता यावं यासाठी तुम्ही सगळ्या लोकांना सगळ्यांच्या बरोबर संभाषण व्हावं अशा पद्धतीनं मार्ग काढावा अशी तुम्हाला विनंती करतो. आज जरी कबड्डीचे सामने झाले असले तर समजो पुढच्या काळामध्ये या भागामध्ये कुस्त्याचं मैदान एक चांगल्या पद्धतीने व्हायला पाहिजे. कबड्डी आणि कुस्त्या, कबड्डी हे सांघिक खेळ आहे आणि कुस्त्या हा पण अतिशय चांगला राजश्री शाहू महाराजांनी जोपासलेला खेळ आहे, ते सुद्धा चांगल्या पद्धतीने तुम्ही करावा अशी एक माझ्या मी गावाला म्हणून तुम्हाला एक मी सांगू, कारण समाजातला समतोल राखून पुढे जाण्याची गरज आहे. काहीतरी बदल करतो आम्ही, 10-10, 15-15 वर्ष आम्ही पाठीमागे जातो, पण तुम्ही जी जबाबदारी स्वीकारलेली आहे, 2-2, 3-3 पिढ्याची जबाबदारी तुमच्यावर आली आहे, ती सगळ्या पिढीला बांधील राहून काम करण्याचा प्रयत्न तुम्ही करावा. तळातल्या शेवटच्या घटकापर्यंत तुमचे संबंध असावे, सगळ्या लोकांपर्यंत सन्मानाची वागणूक तुमच्याकडनं मिळायला पाहिजे. अशा तऱ्हेची वागणं तुम्ही निश्चितपणाने ठेवाल अशी मला खात्री आहे. खरं तरी या सगळ्या गोष्टी बोलत असताना आमचे नेते सारे पाटील साहेबांनी या तालुक्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं सगळ्यांना मदत करण्याचा प्रयत्न केलेला आहे. जवळजवळ 92 वर्षाचं वय होतं तरीसुद्धा सकाळी 7:30-7 पर्यंत सगळे पेपर वाचायचे आणि येणाऱ्या दशकातल्या नवीन मुलांना जो विचार पेपरमध्ये आला आहे ते समजावून सांगण्याचा प्रयत्न अतिशय चांगल्या पद्धतीनं सारे पाटील साहेब करत होते. माणूस गेल्यानंतर त्याची किंमत समजत असते. खरं तरी त्यांच्या प्रियार्थक हे आजचे सामने होत आहेत, त्याला मनापासून मनापासून मी शुभेच्छा देतो तालुक्याच्या वतीनं. बाकी जरी दिले असतील आमदार साहेब तरी सुद्धा मी एक छोटा कार्यकर्ता म्हणून शुभेच्छा देतो साहेब. असंच पुढं हे तुमचं चालू ठेवावं अशी मनापासून मनापासून आपल्याकडे विनंती करतो.
महानकार्य न्यूजसाठी जयसिंगपूरहून ऋषिकेश बावचे.